Madha तालुक्यातील रिधोरे तांदुळवाडी येथील नुकसानग्रस्त भागांची आमदार सदाभाऊ खोत यांनी पूरग्रस्त गावांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी आमदार खोत यांनी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं ब्लँकेट चटईचं वाटप पूरग्रस्त शेतकऱ्यांना केलं. शनिवारी माढ्याच्या उंदरगावच्या दौऱ्यावर आलेल्या आमदार खोत यांना शेतकऱ्यांच्या रोषापुढं काढता पाय घ्यावा लागला होता. त्यानंतर आता आमदार खोत यांनी मदतीचं साहित्य देऊन माढ्यातील पूरग्रस्त भागात पाहणीला आले. रिधोरे तांदुळवाडी रोडवर पाणी आल्यानं गुडघाभर पाण्यातून आमदार सदाभाऊ खोत चालत जाऊन ट्रॅक्टरनं प्रवास करत तांदुळवाडी ग्रामस्थांशी संवाद साधला.
प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, जमिनी खरटून गेलेल्या आहेत. रिधोरे या गावाला सुद्धा या ठिकाणी भेट दिली. जी घरं पाण्याखाली गेलेली होती त्याचीही पाणी केली आणि निश्चितच शेतकरी असेल, शेतमजूर असेल, बारा बलतेदार असेल, हा मोठ्या प्रमाणामध्ये हवादिल झालेला आहे आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्या निश्चित योग्य आहेत. हातातोंडाचा आलेला घास शेताभातातला आमचा या निसर्ग आमच्यावर कोपला आणि तो निघून गेलेला आहे. निश्चितच ही बाब राज्य सरकारच्या निदर्शनाला आणून दिली जाईल आणि निश्चितपणानं सरकार हे शेतकऱ्यांच्या बरोबर ठाम उभा आहे. निश्चितपणाने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ हे एक दूरदृष्टी नेतृत्व या राज्यामध्ये सर्व समाजासाठी काम करत आहे. निश्चितच शेतकऱ्याच्या बरोबर शासन खंबीरपणानं उभा असेल.